रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपल्या राजकीय कार्यास यश लाभो, समाजासाठी नवी दिशा मिळो आणि तुमचं नेतृत्व सतत तेजाळत राहो, हीच वाढदिवसाच्या दिवशी मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सेवेचा आदर ठेवणाऱ्या जनतेच्या मनात नेहमी तुम्ही प्रेरणादायक आहात. दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक इंडियन न्यूज फास्टचे मुख्य संपादिका संगीताताई बिराजदार.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शहर जिल्हा सोलापूर आणि राज्य कमिटीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आज माझा अडुसष्टावा वर्ष वाढदिवस सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा प्रयत्न पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्षापासून वाढदिवस येतो जातो आणि वाढदिवसाच्या माध्यमातून वाढदिवस म्हणजे संकल्प करण्याचा दिवस. रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पन्नास वर्षापासून भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्षापर्यंत आणि रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आज तागायत या राज्यातील गोरगरीब जनता असेल, अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, अल्पसंख्याक, ओबीसी या सर्व बांधवांना न्याय देण्याची भूमिका आठवले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केली. हे संघटन करत असताना नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरचा सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय झाला त्या निर्णयाच्या अनुषंगाने आता त्याची वाटचाल सुरू झालेली आहे, मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मित्रांनो, मी आपल्याकडून एकच अपेक्षा करतोय की आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक नेता, एक निष्ठा, एक नेता ही भूमिका घेऊन रिपब्लिकन पक्षाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या वाढदिवसा दिवशी आपण सर्वजण मिळून संकल्प करूया की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण जो काही गेल्या अनेक वर्षापासून या शहरातील लोकांचे सामाजिक कामं असतील, आर्थिक कामं असतील, जीवनावश्यक कामं असतील, आरोग्यदायक कामं असतील, त्यांना आर्थिक मदतीची गरज असेल, हे पक्षाच्या माध्यमातून कार्यक्रम किंवा शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, शालेय साहित्य वाटप असेल, या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचा आपण प्रयत्न केला. आणि म्हणूनच या सर्व कामामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे दहा नगरसेवक निवडून आणण्याचा संकल्प आज या वाढदिवसानिमित्त आपण घेऊया. त्यासोबतच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मध्ये आपण या दोन्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने निवडून आणण्याचा आपण प्रयत्न करूया. गेल्या अनेक वर्षापासून आपण आंबेडकरी चळवळीला, मला, माझ्या कुटुंबाला सहकार्य केलं, अशाच पद्धतीचं सहकार्य येणाऱ्या काळामध्ये आपण करावं हा आशावाद देतोय. आणि आपलं टार्गेट, आपला संकल्प नगरसेवक निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं हा आशीर्वाद किंवा शुभ संदेश या निमित्तानं आपण संकल्प संकल्प करूया. अधिक न बोलता पाऊस आहे, सालाबाद प्रमाणे गेल्या दोन चार वर्ष पाऊस आला नाही, या वर्षी निसर्ग आपल्या सोबत आहे, कारण निसर्गाचा आशीर्वाद असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी साध्य होत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच हा निसर्ग आपल्याला पावेल आणि आठवले साहेबांचं फुले शाहू आंबेडकरांची ही चळवळ अधिक जोमाने पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद.